हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो, कसे काय सगळे मजेत ना? हा माझ्या मुलाचा ब्लॉग आहे जाऊळचा. खूप दिवस झाले हा ब्लॉग बनवायला, पण मी अजून अपलोड केलेला नव्हता. <coughs> आज खूप इच्छा झाली की ब्लॉग मी अपलोड करावा, कारण माझा बेबी वियांश मोठा होतोय आणि त्याच्या आठवणी मला कायम आयुष्यभर माझ्याजवळ अशाच जपून ठेवायच्या आहेत की तो लहानाचा मोठा होतोय, मला ते सगळं काही जपून ठेवायचं आहे. म्हणून मी सगळ्या आठवणी एकत्रित करत राहते. त्याला कुठे पण ने नेल म्हणजे मी घेऊन जाते, त्याला कुठे पण नेत असेल मी, त्याच्या सगळ्या आठवणी मला माझ्या मोबाईलमध्ये क्रिएट करायच्या असतात, अपलोड करायच्या असतात. असंच काही नाही, पण मला त्या माझ्याजवळ जपून ठेवायच्या असतात. म्हणूनच मी सगळं हे सगळे व्हिडिओ मी म्हणूनच बनवते. काकू, मम्मी सगळे जण आलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहे. नदीवर जायचं होतं डुग्गूची जाऊळसाठी. मी माझ्या मामाच्या गावाला राहायची म्हणून तिथे मला आसरा होत्या असं म्हणतात, पण आता काय ते मला काही एवढं माहिती नाही, पण होतं ते खरं जाऊळ होतं म्हणून होतं. होत असतं सगळ्या ठिकाणी, तसंच आमच्या इथे पण होत होतं. एवढी लग एवढी तर गर्दी लग्नात पण नसते बाबा, एवढी गर्दी माझ्या डुग्गूच्या जाऊळला होती. बघा किती गर्दी आहे, अजून पण लोक येत आहेत, अजून पण संपलेले नाही आहे. या या हळूहळू या, चला चला. माझ्या डुग्गूला खूप रडू येत होतं. मग नंतर त्यांनी मशीन केली, कारण आम्ही सांगितलं त्याला रडू येतं आहे म्हणून. तर ते मशीनने ट्राय केला आम्ही, तर तो रडत नव्हता. आणि मशीनने ते केस काढल्यानंतर त्याला असं वाटत पण नव्हतं की केस काढले गेले. सो यस, ये है हमारा अभी फाइनल लुक. अभी आएगा हमारा फाइनल लुक. ये डोकलू बाबा.
खरंच ज्या म्हणजे जुन्या पद्धती आहेत गावाकडच्या, ते खूप एन्जॉयमेंटसारखं असतो. कारण आपल्याला आपण सिटीत असतो, पण आपल्याला एवढी माहिती नसते की गावाकडे ट्रेडिशनल्स फंक्शन्स वगैरे सगळं काही, म्हणजे ते अटेन्शन द्यावे लागते. पण दिल्यानंतर जे फॅमिली असते ती एका ठिकाणी येते, खूप मज्जा येते, खूप एन्जॉयमेंट होते. तर मला तर खूपच आवडतं. मी तर चान्सच बघते की कधी माझी एन्जॉयमेंट होईल, माझी फॅमिली राहील आणि आम्ही सगळे एकत्र राहू. माझ्या डुग्गूला एवढे सारे कपडे आलेले आहेत आणि मला पण साड्या आलेल्या होत्या. डुग्गू तोंडात पैसे टाकतोय. त्याला एवढं कळत नव्हतं त्यावेळेस, तो लहान होता, तो त्याला पैसे कळायचे नाही, तो त्याला कागदच समजायचा.